हां.
खरोखर भीती वाटते अहो. थांब ना. शंभू. इकडे इकडे पुढे जाऊ का इकडे? ठिस, ठिस. डोळ्याला लागाय.
मार मार ना, मार ना.
डोळ्याला लागाय. डोळ्याला लागाय. बस ना. अरे बस ना. शंभू.
हा, मार
ओ, ते आता काय म्हणते? आता मारून टाकलं.
पड खाली, पड खाली.
बस.
ऐ चल.
शंभू. अयो. हा, शंभूने काय केलं? बाबो.
हा हा, इसको अपना हमारा राज होगा.
तू काय काय का काय?
तू फिर से उठ गया ये.
ए, अरे तू काय अफजल काय नाही का? हा हा करतोय.
हा ये ले कुत्ती. हा हा हा, या ला कोणा
शंभू. अहो, सांगा. का बंद करता, चालू करता? चालू ठेवा ना.
चालू आहे, चालू आहे.
तू इथं उभा राहा.
मध्ये बंद केलं.
तू ऐक, शिवाजी महाराजांचे दोन वाक्य बोलून दाखव.
अच्छा.
दाखव ना, बोल. हा बोल, काय बोलतो?
हा, छत्रपती शिवाजी महाराजांची कीर्ती पार्वती.
हा हा, वा वा वा.
हा, छत्रपतींनी सगळ्यांना मारून टाकले. अरे मार तू.
ना चल मी बोलते, उठ. एवढंच बोलला. तुला दोन वाक्य सांगितलं. आपण शूटिंग करतोय ना. बोल नाही तो बरं दोन वाक्य.
दोन बोललो ना.
काय मग नंतर असल्या काय करतो?
एक
बोल नीट उभं राहून बोल दोन वाक्य.
शिवाजी महाराजांची कीर्ती पार्वती.
अजून
छत्रपती सगळ्यांना मारून टाकले. बोललं दोन एक एक.
असं छत्रपती छत्रपतींचा गेला मारून टाकलं. शंभू शांत बस तिकडं साईडला इकडे.
आता ठीक आहे.
तसं नाही शंभू, इकडे ते कसं आहे माहितीये का? शिवाजी महाराजांची कीर्ती बेफान, भल्या भल्यांना फुटला घाम, कोण घालील त्याला व्यसन, शिवबाला टाकलं चुरडून.
अगं शेत दे. अरे सिंग दे.
तर चल मी बोलू का?
बोल.
पण मला आता आठवू दे आम्ही बोलतो. इतिहासाच्या पानावर, रयतेच्या मनावर, अजून मातीच्या कणावर आणि विश्वासाच्या प्रमाणावर राज्य करणारा राजा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज.
आणि भवानी.
बस, चला बस आता. हाय फ्रेंड्स, तर बघा खूप म्हणजे खूप असा सुंदर असा परफॉर्मन्स आहे शंभूनांचा. उद्या उद्या संध्याकाळी सहा वाजता चालू होणार आहे आणि तर मी शूट करून परवा सकाळी सोमवारी चॅनलला अपलोड करेल.
मम्मी,
नक्की नक्की बघा परफॉर्मन्स, एवढा सुंदर परफॉर्मन्स आहे ना, सारखा बघतच राहशाल.
सहा वाजता नाही, सहा वाजता नाही, पाच वाजता आहे.
पाच वाजता जायचंय, सहा वाजेपर्यंत अलाउड आहे.
हा हा सहा वाजता, सहा वाजता डान्स चालू होणार आहे.
हा तर बघा इकडे सांग, तू इथे सांग ना, किती वाजता आहे?
हा. सहा पाच.
पाच वाजता, सहा वाजता चालू होणार आहे, बरोबर? कसा आहे तुमचा डान्स?
असंच.
तुला लय आवडतो का थोडा?
लई.
लय आवडतो ना? सांग बघायला सगळ्यांना मग.
माझा डान्स नक्की बघा,
खूप म्हणजे खूप छान आहे, मस्त आहे.
मस्त आहे.
हा, आणि आमच्या चॅनलवर माझा डान्स बघा आणि
आणि सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा जरूर. तर बघा शिवाजी महाराजांविषयी डान्स आहे, तर शंभूदादा आहे मावळा बनून, नक्की डान्स बघा, खूप म्हणजे खूप सुंदर आहे, खूप वेळा सांगितलंय. तर चला बाय बाय. हाय फ्रेंड्स, तर बघा आत्ताच आले आहे मी बाहेरून. तर बाहेर गेले होते मार्केटमध्ये, तर तर बघा येता येता आणले आहेत तांदळाच्या भाकरी पार्सल, आणि गरम गरम होते त्याच्यामुळे साईडला काढून ठेवल्यात चिटकू नाही म्हणून. तर बघा त्यानंतर अजून हे घेतले आहे त्यांनी द्राक्ष. हो, किती द्राक्ष घेतले ते?
हम्म.
एक किलो असेल.
अडीच किलो आहे अडीच.
काही रस बनवायचा आहे काय? हा आंबरस करायचा करायचा काय द्राक्षांचा?
हा, तीन तीन किलो आहे, तीन किलो.
तीन किलो आहे? तीन किलो आहे?
हम्म. मग हा, तीन किलो आहे ते.
हो तीन किलो आहे.
संत्रा अडीच किलो आहे.
रस करायचा आहे काय?
संत्र्याचं कुठं असतं याचा?
हा तर बघा त्यानंतर इकडे आहेत संत्री, किती अडीच किलो एवढंच आहे,
तिकडे आहे अजून एक पुढं.
आणि केळं दोनच.
दहा रुपये खाली.
द्राक्ष तीन किलो आणि केळं तीनच, संत्री
केळ तीन. संत्रे अडीच किलो आहे.
अडीच किलो.